श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दत्तछंद या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ पारायणाबद्दल माहिती आणि दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपणास मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन लोकांना जोडण्याचा प्रयत्न करा. आज बरेच दिवसांनी व्हिडिओ करत आहे. कामाच्या व्यस्ततेमुळे, व्यापामुळे व्हिडिओ करणं जमत नव्हतं, मार्गदर्शन करणं जमत नव्हतं. महाराज सांगत होतो की मार्गदर्शन कर, पण मला तेवढा वेळ मिळत नव्हता. आज महाराजांच्या इच्छेने वेळ मिळाला आहे, तर आज आपण मार्गदर्शन करत आहोत. आपण आता मागच्या वेळेला बघितलं होतं, आपली गुरुचरित्र मालिका अजून संपलेली नाहीये. फक्त वेळेअभावी गुरुचरित्र मालिका होऊ शकत नाहीये. थोडा वेळ कामाच्या व्यस्ततेमुळे वेळ मिळत नाहीये. म्हणून आता आज आपण काय पाहणार आहोत, आज आपण पाहणार आहोत मार्गदर्शन जे आहे ते जपाचं आहे, नामस्मरण. मागच्या वेळेला आपण पाहिलं होतं एक दोन आठवड्यापूर्वी नामस्मरणाचं महत्त्व, जप कसा करावा, का करावा, कशासाठी करावा, कोणी करावा, ह्याचं महत्त्व पाहिलं होतं. आता आपण पाहणार आहोत जप कसा करावा, त्याचं प्रात्यक्षिक म्हणण्यापेक्षा म्हणजे कसा करावा, माळ कशी धरावी याबद्दल आपण मार्गदर्शन ऐकणार आहोत. तर आपल्या जप खूप महत्त्वाचा आहे, आयुष्यात जप महत्त्वाचा आहे. बाकी तुम्ही काही करू नका, सेवा नका करू, काही नका करू. एक वेळ सेवा नाही केली तरी चालेल, महाराज काही म्हणणार नाही, पण कंटिन्यू सातत्य जपामध्ये पाहिजे. श्री स्वामी समर्थ किंवा ज्या इष्टदेवतेला तुम्ही मानता त्याची सेवा किंवा त्याचा जप, जप हीच सेवा. आपलं आयुष्य हे जपात गुंतवा. जेवढं नामस्मरण, गोंदवलेकर महाराज काय सांगतात तेच सांगतात, नामस्मरण केलं तर आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो. आपली तेवढी पात्रता नाही भगवंतापर्यंत पोहोचण्याची, पण नामस्मरणात एवढी ताकद आहे की आपण त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो. तर जप कसा करावा आता तुम्हाला दाखवतोय. बघा, माझ्याकडे माळ आहे. माळेवर जप कसा घ्यायचा, आपली पहिले माळ व्यवस्थित मोजून घ्यायची, 108 मण्यांची आहे का, कुठलाही मणी त्यात कमी जास्त नको. 108 म्हणजे 108च मणी पाहिजे. त्याच्यानंतर 108 मणी का आहे त्याचं महत्त्व मी नंतर सांगेन, त्याचंही महत्त्व आहे.
त्याच्यानंतर 108 मणी पाहिजे. आता जेव्हा माळ घेणार तुम्ही, आता ही माझ्याकडे जी माळ आहे ती खूपच मोठी आहे बघा, ते मध्ये मध्ये त्याला असे हे गॅप आहे मध्ये मध्ये असे बघा, तुम्हाला दाखवतोय, असे असे गॅप आहे. मग ती झाली आहे एवढी मोठीच्या मोठी माळ अशी बघा, खूप मोठी माळ झाली आहे. छोटी साधी माळ घ्यायची. ही मी ही आत्ता वापरत नाही, ठेवणीतली आहे, कोण आलं किंवा काय आलं तर त्यांना वापरायला आहे, ठेवणीतली आहे. पहिले मी वापरायचो पण खूपच मोठी असल्यामुळे ती मी दुसरी माळ वापरतो. आता माळ जेव्हा माळ तुम्ही घेता तेव्हा माळेवर काही संस्कार करावे लागतात. माळ हे तुम्ही वापरता, ही आपला ह्याच्यावर तुम्ही नामस्मरण करताय, जप करताय, म्हणजे काय, हा आपला आत्मा आहे, हा आपला जप हा आत्मा आहे. माळ ही आत्मीयतेने जप करायचा असतो, नुसतं करायचं म्हणून जप करायचा नाही, त्याला ध्यान लागतं. ध्यान लावल्याशिवाय जप व्यवस्थित होत नाही. इकडे जप चालू आहे आणि इकडे दुसरीकडे काहीतरी विचार चालू आहेत. बऱ्याच लोकांचा असं आहे की टीव्ही लावलेला आहे, ते टीव्हीतले विचार येतात, कुठलेही दिवसभरात काही तुम्ही विचार येऊ शकतात. तर हे विचार घालवायला पाहिजे. आता ते कसे घालवायचे, काय घालवायचे, हे तुम्ही सातत्य ठेवलं पाहिजे. नुसतं 11 माळी किंवा एक माळ ओढून उपयोग नाही. तुम्ही सातत्य जर तुमच्या जपामध्ये राहिलं तर हे विचार कमी होतील. ध्यान लावायचं. दुसरी गोष्ट, मोबाईल नंतर टीव्ही हे बघता बघता जप करायचा नाही. जप कसा करायचा? जप पहिले करताना माळ सिद्ध करायची. जप करताना माळ सिद्ध करावी लागते पहिली. तर सिद्ध कशी करायची ते सांगतो. जप सिद्ध करताना, जप सिद्ध नाही, माळ सिद्ध करायची. कशी सिद्ध करायची याचा तुम्हाला फरक पडेल. तुम्ही महिन्यातनं एकदा, आठवड्यातनं एकदा किंवा महिन्यातनं एकदा जरी हा उपाय केला ना, तुमच्या म्हणजे नामस्मरणामध्ये किंवा जपामध्ये ध्यान लागल्यासारखं वाटेल, एक ध्यान अवस्था निर्माण होईल याच्यामुळे जर तुम्ही माळ सिद्ध केलीत तर. मग माळ कशी सिद्ध करायची? एक ताटली घ्यायची, त्यामध्ये आता बघा कुठलेही असू दे, कुठलीही गोष्ट असेल, वाहन असेल, आपलं घरातली कुठली गोष्ट असेल, आपलं ते स्वच्छ झालं पाहिजे. आपण जप कशासाठी करतो? मन शुद्ध करण्यासाठी. तसंच या माळेलाही शुद्ध करायला लागतं. दिवसेंदिवस हिच्यावर धूळ येणार, मळकटपणा येणार, त्याच्यानंतर ती वापरून वापरून काही वेळेला हळदी कुंकू लागतं, हे लागतं, आपले हात कसे असतात काय असतात, मळते माळ, त्याच्यानंतर खूप त्याच्यावर धूळ साचली जाते, मळकटपणा येतो एक प्रकारचा. मग ह्यासाठी माळ स्वच्छ झाली पाहिजे.
आपली गाडी असेल, आपण महिना 2 महिन्याला गाडी स्वच्छ करतो, सणवाराला स्वच्छ करतो, तिच्यावरचं सगळी धूळ काढून टाकतो, ती कशी स्वच्छ कोरी होते की नाही, तसंच आपलं आहे. आपलं मन तसं स्वच्छ झालं पाहिजे, आपली मनातली सगळी घाण धूळ ही स्वच्छ झाली पाहिजे. तसंच माळेवरची सुद्धा जी माळेवरची सगळी धूळ आहे ती स्वच्छ झाली पाहिजे. ती सिद्ध करायची. ती सिद्ध कशी करायची तिचा विधी आहे. एक 5 ते 10 मिनिटाचा विधी आहे, जास्त काही मोठा नाहीये. काय करायचं, माळ घ्यायची एका ताटलीमध्ये आणि तिला साध्या पाण्याने नुसतं तामणात जरी घेतली तरी चालेल किंवा ताटलीमध्ये घेतली तरी चालेल. साध्या पाण्याने नुसतं एक खंगळून घ्यायचं, नुसतं असं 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 करून घ्यायचं. ती पुन्हा तशीच पाण्यात ठेवायची, पाणी ओतायचं, पुन्हा पुन्हा खंगळून घ्यायचं, त्याच्यात गोमूत्र टाकायचं, गोमूत्राने पुसून घ्यायची, गोमूत्राने ती पुसून घ्यायची व्यवस्थित. पुसली मग तुम्ही ज्या माळ कधीही वाटी किंवा ताट, वाटी नाही ताटलीत ठेवायची. अशी कधी पण माळ अशी खाली जमिनीवर ठेवली आहे किंवा अशी नाही, अशी कधीच नाही ठेवायची. वाटी घ्यायची किंवा वाटीपेक्षा ताटली घ्या, छोटी ताटली घ्या, त्या ताटलीमध्ये तुमची अशी माळ अशी करून ठेवा आणि ती ठेवल्यानंतर त्याला हळदी कुंकू व्हायचं. हा जो मेरुमणी आहे, हे बघा, हा जो मेरुमणी आहे, आता तुम्ही ताटलीमध्ये अशी ठेवणार आहे बघा. आता ही मोठी आहे म्हणून दाखवणं जरा थोडं हे होतंय, पण हे बघा अशी ही गुंडाळली की हा जो तुम्ही ताटलीत अशी ठेवली, अशी ताटलीत ठेवली की हा जो मेरुमणी हा समोरच्या बाजूला येणार. हा मेरुमणी हा आला समोर असा इथे, हा बघा हा समोर आला की ह्याला हळदी कुंकू व्हायचं. हळदी कुंकू व्हायलं की त्याच्यावर मंत्र म्हणायचा, ती सिद्ध करायची. कसा काय मंत्र म्हणायचा, तो मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतो, व्हॉट्सॲप ग्रुपलाही टाकतो. व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन केला नसेल तर लिंक आहे तिथे जॉईन करावं. ओम ऐं अक्षमालाय नमः, नीट आहे का? ओम ऐं अक्षमालाय नमः हा 11 वेळा मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा किंवा ज्या तुम्ही इष्टदेवतेला मानता त्याचा 11 वेळा जप करायचा आणि ती माळ सिद्ध होते. आणि त्याच्यानंतर तुम्ही त्या माळेचा जप करायचा. आता जप कसा करायचा ते सांगतो. हे बघा, आता ही जी माळ आहे ही खूपच मोठी आहे. आता तुमची छोटी असेल 108 मणी पाहिजेत, हे कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर हा मेरुमणी आहे, हा मेरुमणी, आता हा आपलं करंगळीच्या शेजारचं बोट हे घ्यायचं, याच्यावर तुम्ही माळ ठेवायची, बरोबर. ह्याच्यावर माळ ठेवली की हा जो अंगठा आहे आणि हे बोट ही गोमुख ठेवायचं. ही दोन बोटं जी आहेत ती कधीच वापरायची नाहीत जप करताना. हे बोट कधी पण निषिद्ध आहे. गंध लावताना हे फक्त पितरांसाठी वापरायचं बोट. कशासाठी? पितरांसाठी. जेव्हा पितरांना गंध लावतो तेव्हा हे बोट घ्यायचं आणि मग गंध लावायचं, पण हे बोट कधीही वापरायचं नाही. कुठल्याच शुभ कार्याला हे बोट वापरायचं नाही. इतर वेळी गंध लावताना, स्वतःला गंध लावताना, दुसऱ्याला गंध लावताना अजिबात वापरायचं नाही. हां, त्याच्यानंतर ही दोन, हे गोमुख असलं पाहिजे, ह्याला म्हणतात गोमुख. ही दोन बोटं कधीच वापरायची नाहीत.
तुमच्या करंगळीच्या शेजारचं बोट आहे त्याच्यावर माळ घ्यायची. त्याच्यानंतर त्या बोटाच्या शेजारचं बोट असं ठेवायचं वरती आणि अंगठा जो आहे तो अंगठा इथं लावायचा. आणि माळ ओढताना अशी मुद्रा पाहिजे तुमची. आणि माळ ओढताना हे जे मधलं बोट आहे, हे जे बोट आहे आपण पितरांसाठी वापरतो, त्याच्या शेजारचं जे बोट आहे त्यांनी हळूहळू हळूहळू जप करायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काही जण हे बघा, काही जण काय अंगठ्याने करतात, असं असं चुकीचं आहे. काही जण यांनी करतात, यांनी तर अजिबात नाही. हे बोट लागलं म्हणजे तुमचा जप पूर्ण वाया गेला. हे बोट लागलं, जप वाया गेला, काही उपयोग नाही त्या जपाचा. हे बोट वापरायचं नाही, हे बोट लागता कामा नये. त्याच्यानंतर दुसरा नियम आहे, तुम्ही हे वापरा, जप करताना गोमुखी वापरा. स्वामी केंद्रामध्ये किंवा कुठल्याही तुमच्या देवळात वगैरे तुम्ही गोमुखी म्हणलं तर जप करण्यासाठी एक त्याला गाडीला कसं कव्हर असतं बघा, ऊन वाऱ्यापासून धुळीपासून संरक्षण व्हावं यासाठी गाडीला कसं कव्हर असतं, तसं कव्हर म्हणजे त्याला आपण म्हणतो गोमुखी. गुरुचरित्रात त्याचं वर्णन आहे. जप करावा तो गोमुखीत न करावा. आपली माळ ही कोणालाही जप करताना दिसली नाही पाहिजे. तिची नजर ज्या व्यक्तीची, कुठल्याही व्यक्तीची नजर ही माळेवर पडता कामा नये जप करताना. हे शास्त्र आहे, म्हणजे त्याच्यामध्ये नियम आहेत, ते तुम्ही पाळून जर केलं, जप केला तर अतिउत्तम. गोमुखीमध्ये मागच्या वेळेला मी दाखवलं होतं गोमुखी कशी आहे, तो व्हिडिओ वाटल्यास पहा, मी त्याचे लिंक देतो वाटल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जपाचे नियम आणि याच्यात त्याच्यामध्ये ती गोमुखीचं मी दाखवलेली गोमुखी कशी आहे ती. ती गोमुखी एकदा आणा, काय जास्त महाग नसते गोमुखी, एक 15-20 रुपयाला गोमुखी असेल, ती गोमुखी आणा. स्वामी समर्थ केंद्रामध्ये पण मिळते. ती गोमुखी आणल्यानंतर त्याच्यात माळ टाकायची आणि जप करायचा. आता तुम्हाला सांगितलं, या बोटावर घ्यायची, या बोटावर घेतल्यानंतर हे बोट लावायचं, अंगठा असा ठेवायचा आणि ह्या बोटाने हे दोन बोटं सोडली, ही दोन बोटं मी कुठली हलवती बघा, हे बोट मी सोडले, हे दोन बोटं जी आहेत ती मी सोडून दिली. हे बोट जे आहे ते ओढण्यासाठी घ्यायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता तुम्ही जेव्हा जप करताय तेव्हा कसा जप करायचा, एकतर तुम्ही श्री स्वामी समर्थ पूर्ण झाल्यावर मणी ओढा, किंवा पहिल्या वेळेला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मणी ओढा, किंवा पूर्ण झाल्यावर ओढा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. घाई करायची नाही, वेळेकडे पाहायचं नाही. जप करताना वेळ अजिबात पाहायची नाही. वेळ लागू दे, 1 तास लागू दे, 2 तास लागू दे, किती वेळ लागू दे, जेवढा जप होईल तेवढा चांगला आहे.
मण्यांकडे लक्ष द्यायचं नाही, तुम्ही कशाकडे लक्ष द्यायचं? जपाकडे लक्ष द्यायचं. श्री स्वामी समर्थ या वाक्याकडे लक्ष केंद्रित करा, या वाक्याकडे लक्ष केंद्रित करा, मण्याकडे लक्ष केंद्रित करू नका. मणी मोजून जेव्हा मेरुमणी येईल तेव्हा आपण हे व्हायचं, पण मेरुमणी कधी येतो ह्याची वाट पाहणं चांगलं नाही. चांगलं नाही म्हणण्यापेक्षा त्याची वाट पाहू नका, जप करत राहा. मेरुमणी कधी येईल ह्याची वाट पाहिली तर तुमचं अंतःकरण कसं शुद्ध होईल? म्हणजे तुम्ही स्वार्थासाठी जप करताय असं होतं ते. असा जप करायचा नाही, आपला जप करत राहायचा. जेव्हा मेरुमणी येईल तेव्हा शांत बसायचं. पुन्हा दुसरं, आता दुसऱ्या वेळेला जप करताना तुम्हाला आता पहिलं दोन जप, एकदा एक जप झाला तर दुसऱ्या वेळेला जप करताय तुम्ही, म्हणजे दुसरी माळ ओढताय. तर दुसरी माळेच्या वेळी बरेच लोकांचा प्रश्न आहे की त्यांना माळ उलटता येत नाही. आता हा जो मेरुमणी हा उलट असा डायरेक्ट तुमच्याकडे घ्यायचा नाही, ओलांडायचा कधीच नाही. का ओलांडायचा नाही? कारण पुढची बाजू जी आहे ती यमासाठी असते ती. म्हणजे आपण जर असा ओढले मेरुमणी ओढला ती डायरेक्ट तो जप यमासाठी जातो. तसं करायचं नाही. काय होतं, हा जप करताना जेवढं तुमचं मन शुद्ध असेल तेवढं चांगलं. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. या युक्तीप्रमाणे तुम्ही अवश्य कधीही गुरुचरित्र करू शकता, कधीही जप करू शकता, महाराजांचा जप करू शकता, स्वामी समर्थांचा करू शकता, दत्त महाराजांचा करू शकता, विठ्ठलाचा, गोंदवलेकर महाराजांचा, कुणाचाही जप करा, त्याला बंधन नाही, पण सातत्य ठेवा. कुठल्याही गोष्टीत नियम फार महत्वाचे. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण पूर्ण व्हिडिओ पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. आता ही माळ उलटताना कसं उलटायचं? आता हा असं आहे. आता दुसरी तुम्हाला दुसरी माळ घ्यायची आहे, दुसऱ्या वेळेला दुसरी माळ आहे. पहिला जप झाला, पहिली माळ पूर्ण झाली. आता दुसऱ्या वेळेला हे फक्त असं करून पुन्हा अंगठ्यावर घेऊन इकडे घ्यायची. पुन्हा एकदा दाखवतो, हे बघा, पुन्हा अंगठ्यावर आपल्याला उलटी फिरवायची माळ. असं घेऊन फक्त असं करायचं, इथून घेऊन फक्त उलटं घ्यायचं, असं असं असं, बस, बाकी काहीच करायचं नाही. पुन्हा एकदा दाखवतोय बघा, असं घेऊन पुन्हा असं घेऊन उलटं यायचं फक्त इथे अंगठ्यावर, परत या बोटावर यायचंय, पुन्हा उलटं घेतलं, पुन्हा उलटं घेतलं, तिसरी माळ, ही चौथी माळ, पुन्हा हा बोट घालायचा इथे. बघा, अंगठा धरायचा, ह्या बोटाचा आधार घ्यायचा, फक्त अशी उलटी घ्यायची, उलटी घ्यायची, अंगठ्यावर घ्यायची, तर परत हे बोट घालायचं, असं घ्यायचं. हे बघा, असं घ्यायचं, असं पुन्हा अंगठ्यावर घेतली, पुन्हा अशी घेतली. आता हे 3-4 वेळा मी दाखवलंय. याप्रमाणे दुसऱ्यांदा माळ ओढताना असं करायचं. माझं हे जप झाला, पूर्ण झाला, पूर्ण झाला, सगळा पूर्ण झाला माझा जप आहे बघा. दाखवतो तुम्हाला, पूर्ण करून दाखवतोय बघा, सगळं पूर्ण करूनही दाखवू. असं असं पूर्ण घेतलं मी आता, हे बघा पूर्ण येईल खाली.
मी थोडं पटापट करतो म्हणजे बघा आता माळ पडली. हां, दुसरी गोष्ट बघा, महाराजांनी आत्ताही सुचवलं. मग आता बोलता बोलता हे चालू आहे माझं. त्याच्यानंतर माळ जर तुमची पडली तर काय करायचं? समजा माळ पडली तर कान धरायचा, माफी मागायची महाराजांची आणि 11 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि मगच पुढचा जप चालू करायचा. गायत्री मंत्र म्हणायचा, ओम तस्य हिरण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात, हा मंत्र आहे. गायत्री मंत्र तुम्ही यूट्यूबवर बघा, कुठेही बघा, सर्च करा. तुम्हाला मंत्र माहीत नसेल तर मी लिहून देतो वाटलंस, सगळं तुम्हाला जे पाहिजे ते देतो, पण करणारं पाहिजे. नुसतं मला पहा आणि फुलं व्हा असं नाही पाहिजे, करणारं पाहिजे. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरु चरित्र. म्हणून म्हणलं मन शुद्ध करायचं कसं? आपण थोडे पुढे वेळाने पुढे आज दिवसभरात तुम्हाला मिळतील दिवसभरात व्हिडिओ पाहायला मिळतील थोडेफार, म्हणजे बोधकथा पण आपण ऐकणार आहोत. ते बघा मी आता जवळ आलेलो आहे, अजून जवळ आलेलो नाही. आता मी डायरेक्ट इथपर्यंत येतो, म्हणजे ही खूप मोठी माळ आहे. हे बघा मी आता असं आलो आलो आलो, जवळ आलो जवळ आलो जवळ आलो जवळ आलो. आता बघा माझा पुढचा श्री स्वामी समर्थ. आता मी अशी घेऊन ही माळ पुन्हा अशी उलटी करून अशी घेतली, मग पुन्हा परत जप चालू केला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जप करताना मी आता फास्ट म्हणतोय पण पळायचं नाही, पळायचं नाही. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. काय म्हणतोय तुम्हाला तरी कळतंय का? काय होतंय कळतंय का? कळतंय का? काहीच कळणार नाही. त्यामुळे शांत मनाने डोळे शांत बंद करून ध्यान कसं लावायचं हे मी पुढच्या व्हिडिओत सांगतो, त्याचाही विधी आहे तेही सांगतो मी. स्वामी समर्थ कसं म्हणायचं सांगतोय बघा. जप कसा करायचा? श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. ह्या स्पीडनी तुमचा गेला पाहिजे. नुसतं करायचं म्हणून करू नका, नाही तर नाही केला तरी चालेल. महाराजांना काही नको आहे तुमच्याकडनं, हे तुमच्या आत्मिक तुमच्या शांतीच्यासाठी तुम्ही करताय. महाराजांना तुमच्याकडनं काही नको आहे. महाराजांकडे काय आहे? फक्त लंगोटी आहे. मला हे पाहिजे ते पाहिजे काही नको आहे महाराजांना, फक्त भक्तिभाव पाहिजे. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने केलं तर कसं महाराजांपर्यंत पोहोचणार आहे जप? अजिबात पोहोचणार नाही. शांत मनाने करा, तुम्हाला शांत वाटेल, महाराजांना आनंद होईल, असं करा. नुसतं पळायचं म्हणून पळू नका. 4 मणी सोडले आणि पुढचा मणी घेतला, किती बरोबर आहे का? नाही, अजिबात असं करायचं नाही. 4 मणी सोडले, बरेच लोक असे करतात, एक एक पटपट पटपट करतात, एक मणी दोन मणी असे गाळून देतात करायचं म्हणून आपलं, हा, आणि मग पूर्ण होते. असं अजिबात करायचं नाही. शांततेने जप करा, व्यवस्थित जप करा.
कोणाला काही अडचण असेल तर विचारा, पण घाई करू नका जप करताना. अंतःकरण शुद्ध ठेवा आणि व्यवस्थित शांततेने मन शांत ठेवा. आणि जप करताना कोणाची गडबड, आवाज, गोंधळ जिथं असेल तिथं जप करायचंच नाही. जप करता करता कोणाचा आवाज, भांडणं असतील, जप बंद करून टाकायचा, डायरेक्ट बंद करायचा, बंद करून टाकायचा आणि ठेवून द्यायचं. जेव्हा शांत होईल तेव्हा चालू करायचं. तर अशा प्रकारे जपाचं महत्त्व. आज थोडा व्हिडिओ मोठा झालेला आहे. आपली बोधकथा सुद्धा मी सांगणार आहे आज, तर अवश्य व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण बघा. तर झालेली सेवा महाराजांचरणी मी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आल्यामुळे थोडा मोठा झालेला आहे, तर काही चुकलं मुकलं असेल तर मला क्षमा करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.